बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. भूसंपादन आणि पुनर्वसन प्रश्नीच्या बैठकीला निवेदन देऊनही प्रांताधिकारी आले नसल्यामुळं गडमुडशिंगीपैकी लक्ष्मीवाडीतील एका ग्रामस्थानं स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केल्यामुळं खळबळ उडाली. विमानतळ विस्तारीकरणासाठी लक्ष्मीवाडी गावातील नागरिकांची जमीन संपादित करण्यात आली आहे. मात्र त्यांना योग्य मोबदला मिळालेला नाही. तसंच नागरिकांचं पुनर्वसनही झालेलं नाही. त्याबाबत ग्रामस्थांनी आज गडमुडशिंगी ग्रामपंचायत कार्यालयात मंडल अधिकाऱ्यांसोबत बैठकीचं आयोजन केलं होतं. मात्र प्रांताधिकारी बैठकीला आले नसल्यानं संतापलेल्या एका ग्रामस्थानं अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला.
करवीर तालुक्यातील उजळाईवाडी विमानतळासाठी गडमुडशिंगी इथल्या लक्ष्मीवाडीमधील ग्रामस्थांची खासगी जमीन संपादित करण्यात आली आहे. त्यातील काही लोकांना अजून भूसंपादनाचा मोबदला मिळालेला नाही. भूसंपादन झालेल्या नागरिकांचं पुनर्वसनही झालेलं नाही. शासनानं योग्य मोबदला देऊन नागरिकांचं लवकरात लवकर पुनर्वसन करावं या मागणीसाठी मंडल अधिकारी आदित्य दाभाडे यांनी ग्रामपंचायतीमध्ये बैठकीचं आयोजन केलं होतं. मात्र प्रांताधिकारी मुडशिंगीकडे फिरकले नाहीत. दरम्यान प्रांताधिकारी कार्यालयात सायंकाळी बैठक होणार असून त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडावं असं मंडल अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं. मात्र त्याला विरोध करत प्रांताधिकाऱ्यांनी स्वतः गडमुडशिंगीत येऊन आमचं म्हणणं ऐकून घ्यावं असा आग्रह नागरिकांनी धरला. दरम्यान एका संतप्त ग्रामस्थानं अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र अन्य ग्रामस्थांनी त्याला अडवत त्याच्याकडून डिझेलचा कॅन काढून घेतला. ही माहिती मिळताच गांधीनगरचे पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि डीवायएसपी सुजित कुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी सरपंच अश्विनी शिरगावे यांनी प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांना ग्रामस्थांच्या संतप्त भावना कळवल्यानंतर त्यांनी नायब तहसीलदार ऋतुराज निकम यांना गडमुडशिंगीमध्ये पाठवलं. निकम यांनी नागरिकांची समजूत काढली आणि सायंकाळी चार वाजता उपविभागीय अधिकारी हरीश धार्मिक यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्यांची पूर्तता करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर संतप्त ग्रामस्थ शांत झाले.
तर जे आम्ही इथं ग्रामपंचायतमध्ये जे आम्ही काय मिटिंग बोलवली होती सर्व पैसे पक्ष बैठक, ते आता आमच्या समाजावर अन्याय व्हायला लागला, शासन अन्याय करायला लागलं म्हणून आम्ही बैठक बोलवली होती. या बैठकीत आमच्या एक महत्त्वाच्या मागण्या होत्या की पहिलं आमचं पुनर्वसन करणे, दुसरा मुद्दा असा आहे की आम्हाला न विश्वासात घेता जी सात बारावी ती नावं जी उडवली ती नावं न उडवता आमचा जो मोबदला आहे पाच लाख ब्याण्णव हजार रुपये पूर्वी ठरलेला आहे त्याप्रमाणे तो आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे. एक लाख ब्याण्णव हजार रुपये शासन देतो म्हणते ते आम्हाला म्यान मान्य नसून पाच लाख ब्याण्णव हजार रुपये दर मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येक घटकाला आमच्या सत शेहेचाळीस लोक आहेत, शेहेचाळीस लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. आणि आतापर्यंत तीन वर्ष झालं बऱ्याच मिटिंगा झाल्या, बऱ्याच बैठका झाल्या, त्यातनं काही निष्पन्न झालं नाही. शासनानं जर यापुढे जर असंच काही करत राहिलं तर आपण इथलं पुढचं आमचं आंदोलन जे असतं ते उग्र आंदोलन असणार आहे.
यावेळी ग्राम महसूल अधिकारी अनिकेत गुरव, सागर पाटील, ग्रामविकास अधिकारी आर आर चौगुले, पोपट दांगट, विलास सोनुले, जितेंद्र यशवंत, संजय सोनुले, शिवाजी सोनुले यांच्यासह लक्ष्मीवाडी आणि गडमुडशिंगीमधील ग्रामस्थ उपस्थित होते.